नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. भारताला कृषीप्रधान देश म्हणून ओळखले जाते. देशातील बहुतांश जनता हे ग्रामीण भागात वास्तव्यास आहे. ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी फक्त शेतीच पुरेशी नाही, तर शेतीसोबत जोडधंद्याचेही तितकेच महत्त्व आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शेती आणि शेतीपूरक उद्योग महत्त्वाचे आहे. आज आपण ग्रामीण भागातील अशाच एका यशस्वी उद्योजिका यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार उज्ज्वलाताई, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. उज्ज्वलाताई दत्तात्रय पाटील या पाचोरा तालुक्यातील नंदेचे खेडगाव येथील रहिवासी असून त्यांनी उद्योग क्षेत्रात यशस्वी वाटचाल सुरू केली आहे. आजच्या या कार्यक्रमाचे आपले दुसरे प्रमुख पाहुणे आहेत समाधान पाटील सर. समाधान पाटील सर हे कृषी विभागात जिल्हा संसाधन व्यक्ती म्हणून कार्यरत आहे. या चर्चेला पुढे नेण्याआधी आपण समाधान सरांकडूनच जाणून घेऊया, महिलांना उद्योजक म्हणून प्रोत्साहन देणाऱ्या शासनाच्या कोणकोणत्या योजना आहेत.
नमस्कार, मी समाधान पाटील, जिल्हा संसाधन व्यक्ती, त्याचबरोबर Agrarian Consultancy and Services L L P ही ह्या कंपनीच्या मी पा डायरेक्टर पण आहे. याच्यामध्ये मी स्वतः, त्याचबरोबर जळगाव जिल्हा कृषी उपसंचालक आदरणीय भोकरे अनिल भोकरे सर हे प्रोजेक्ट डायरेक्टर आत्मा होते. सरांनी शेतकऱ्यांसाठी बरेचसे कामं केलेले आहेत, ते पण आज माझ्यासोबत काम करतात. त्याच्यानंतर एम सी डीला प्रोजेक्ट डायरेक्टर जे होते प्रशांत आधार पाटील यांनी सुद्धा एम सी डी सोडून आज ते आमच्यासोबत काम करतात आणि आज जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही अशा पद्धतीने सर्व प्रकारच्या शासकीय योजनांसाठी कामं करतो. आता आपण बघितलं की उज्ज्वलाताई या एक यशस्वी उद्योजिका म्हणून काम करतायत. तर उज्ज्वलाताई ज्या आहेत त्या ज्या शासकीय योजनेतून नाव त्यांनी उद्योग सुरू केला त्या योजनेचे नाव आहे पंतप्रधान सूक्ष्म खाद्य उन्नयन योजना. ही जी योजना आहे ही आत्मनिर्भर भारत पॅकेज अंतर्गत दोन हजार वीस एकवीस ते पंचवीस सव्वीस या कालावधीसाठी सुरू करण्यात आलेली ही एक खूप चांगली योजना आहे. याच्यामध्ये जे कोणी शेतकरी असतील, त्याच्यानंतर महिला बचत गट असतील, शेतकरी उत्पादक कंपनी असतील, तरुण असतील, ज्याचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे अशी कोणीही व्यक्ती ह्या योजनेचा लाभ लाभ घेऊ शकतात. त्याचबरोबर ह्या योजनेमध्ये कुठल्याही प्रकारे शिक्षणाची अट नाही. याच्या आधी ज्या योजना होत्या त्या योजनेमध्ये शिक्षणाची अट असल्यामुळे ग्रामीण भागातील बऱ्याचशा महिलांना याचा लाभ मिळत नव्हता. परंतु आता आपण बघितलंच की उज्ज्वलाताई सुद्धा एक यशस्वी उद्योजिका ह्या योजनेअंतर्गत होऊ शकल्या. त्याच्यानंतर हा उद्योग सुरू करण्यासाठी बऱ्याचशा योजनांना आतापर्यंत इंडस्ट्री करावं लागत होतं. ह्या योजनेअंतर्गत असं कुठल्याही प्रकारे इंडस्ट्री करण्याची आवश्यकता नाही. आपण ग्रामीण भागातील आपलं शेती असेल, एखादी गावठाणची जागा असेल, आपलं स्वतःचे घर असेल, ह्या ठिकाणी सुद्धा आपण अशा पद्धतीने उद्योग सुरू करू शकतो. त्याच्यानंतर ही जी योजना आहे ही एक महत्वाकांक्षी याच्यासाठी म्हणता येईल की याच्यामध्ये कुठलंही तरुण म्हणजे ज्यांना ह्या योजनेचं स्किल आहे परंतु त्यांना हा उद्योग वाढवायचा आहे. आता आपण बघितलं की त्यांनी पापड उद्योग सुरू केला आणि यशस्वीरित्या ते चालवत आहेत, परंतु जर का आज आपण काही ब्रँडेड पापड्स आपल्याला मार्केटमध्ये मिळतात, एखाद्या ग्रामीण भागातील महिलाला किंवा तरुणांना त्यांची जर का बरोबरी करायची असेल तर त्यांना त्या क्वालिटीचे पापड तयार करावे लागतील आणि जर का क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोघं गोष्टींमध्ये जायचं असेल तर त्या प्रकारचे मशीन्स त्यांना लागतील, म्हणून ही योजना आहे.
करावं लागतं. बरोबर.
त्याच्यानंतर पुढचे काही स्टँडर्ड आहेत, म्हणजे एखाद्या योजनेच्या नावामध्येच आहे Prime Minister Formalisation for Micro Food Processing Entrepreneurs. याच्यामध्ये जे काही असे उद्योजक आहेत की ज्यांना आतापर्यंत कुठलाही हँडहोल्डिंग सपोर्ट मिळत नव्हता, ह्या योजनेअंतर्गत तो हँडहोल्डिंग सपोर्ट देण्यात आलेला आहे. सर्वात पहिले पस्तीस टक्के कॅपिटल सबसिडी या योजनेअंतर्गत देण्यात येते. याच्यामध्ये एक लाखापासून तर तीस लाख रुपयापर्यंत किंवा जास्तीत जास्त दहा लाख रुपये सबसिडी ह्या योजनेअंतर्गत देण्यात येते. म्हणून त्याच्यानंतर तीस टक्के आपण शेडसाठी याच्यात खर्च करू शकतो आणि सत्तर टक्के आपण मशीनसाठी आपण खर्च करू शकतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये आमच्यासारखी डी आर पीची नियुक्ती झालेली आहे की जे अशा उद्योजकांना संपूर्णपणे मार्गदर्शन करतात की त्यांना उद्योग सुरू करण्यासाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतील, ऑनलाईन करण्यासाठी, प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी बँकेच्या दृष्टीने लागणारे डॉक्युमेंट्स आम्ही बँकेला प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर मशीन्स कुठे कुठल्या प्रकारे चांगल्या मशीन्स हे घेऊ शकतात. त्याच्यानंतर त्यांना उद्यम रजिस्ट्रेशन करून देणे, फूड लायसन्ससाठी त्यांना मदत करणे, चांगल्या प्रकारे पॅकेजिंग करून ते मार्केटिंग करू शकतात. त्याच्यानंतर ही योजना अजून एक वैशिष्ट्य असं आहे की ह्या योजनेमध्ये फक्त कॅपिटल सबसिडीज नाही तर याच्या पुढे जाऊन मार्केटिंग आणि ब्रँडिंग करण्यासाठी जर का आपण एखादा एस एच जी असेल, शेतकरी उत्पादक कंपनी असतील, कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल तर त्यांना पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान आपल्याला ह्या योजनेत देण्यात येतं. त्याच्यानंतर नवीन उद्योजकांना जो पण कोणी लाभार्थी असेल पी एम एफ एम अंतर्गत त्याला तीन दिवसाचे प्रशिक्षण या योजनेत देण्यात येतं. त्यांना उद्योग कसा चालवावा, मार्केटिंग कशी करावी याच्यामध्ये चांगले एक्सपर्ट त्या ट्रेनिंगमध्ये शिकवायला येतात आणि हे शंभर टक्के अनुदानातून हे प्रशिक्षण सुद्धा देण्यात येतं.
बरोबर.
म्हणजेच तुम्हाला स्कीममध्ये पस्तीस टक्के अनुदान आलं प्लॅन अँड मशिनरीला, त्याच्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग आलं आणि मार्केटिंग आणि ब्रँडिंग आलं, म्हणजे असं एकत्रित ह्या योजनेअंतर्गत लाभार्थी लाभ घेऊ शकतात. त्याच्यानंतर नवीन उद्योजक सुद्धा या योजनेत लाभ घेऊ शकतो. त्याच्यानंतर ज्याला कोणाला एक्सपान्शन करायचं असेल ते एक्सपान्शन सुद्धा करू शकतात. त्याच्यानंतर ह्या योजनेअंतर्गत कन्व्हर्जन्स आपण करू शकतो. कृषी पायाभूत सुविधा नावाची एक दोन हजार वीस एकवीस ते पंचवीस सव्वीस पर्यंत आपली जी योजना आहे कृषी विभागाची, त्याच्या अंतर्गत आपण दोन कोटी रुपयापर्यंत विदाऊट मॉर्गेज बँकेचं कर्ज आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर ज्या पण काही प्रायमरी प्रोसेसिंग युनिट असतील त्यांना आपल्याला नऊ टक्के व्याजाने बँकेने कर्ज द्यावं अशी कॅप त्याला लावण्यात आलेली आहे. तीन टक्के व्याज दर आपल्याला इंटरेस्ट सबवेन्शन त्याच्यात मिळतं, म्हणून पी एम एफ एम ई आपण ई I F बरोबर सुद्धा कन्व्हर्जन्स करता येते. अशी ही एक वैशिष्ट्यपूर्ण योजना आहे. आता ताईंना आता एक उदाहरण घेऊया. त्यांनी त्यांच्या गावामध्ये एक पापड व्यवसाय सुरू केला. जर का आमची एखादी महिला त्याच गावामध्ये दालमिल चालवते तर त्यांच्याकडनं ताई डाळ घेऊ शकतात. आता ताईंना एका वर्षाला जवळपास दहा क्विंटल उडीद डाळ लागते वर्षाला.
वर्षाला.
तर एखादी महिला त्याच गावामध्ये जर का डाळ बनवत असतील तर त्यांचा कस्टमर म्हणून ताई त्यांच्याकडनं डाळ घेऊ शकतात आणि पापड बनवू शकतात.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांना जवळपास एका वर्षाला दोन क्विंटल मसाला लागतो. जर का त्यांच्या महिला बचत गटामध्ये एखादी महिला मसाला बनवत असतील तर ताई त्यांच्याकडनं मसाला घेऊ शकतात. त्याच्यानंतर अशाच पद्धतीने मसाला, पापड, त्याच्यानंतर दालमिल, त्याच्यानंतर धान्य ग्रेड, एखाद्या प्रतवारीचं युनिट, आटा प्लॅन, असं एकत्रित एखादी महिला बचत गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि एक चांगल्या पद्धतीने उद्योजक होऊ शकतात. तर शेतकऱ्यांना एक उद्योजक होण्याची संधी या योजनेतून आलेली आहे. आणि निश्चितच मी सांगेल की मी वैयक्तिक जवळपास अडीचशे प्रपोजल्स ह्या योजनेअंतर्गत सँक्शन केलेले आहेत आणि जळगाव जिल्ह्यामधील आज असे सातशे उद्योग निर्माण झालेले आहेत.
बरोबर. तर सातशे उद्योजक निर्माण होणं हे आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने एक खूपच आनंदाची बाब आहे. तर जसं तुम्ही या योजनेची माहिती देता, याला काही अट आहे का शेतीची वगैरे असं काही अट आहे का?
नाही, ही योजनेचं अजून चांगलं वैशिष्ट्य असं आहे की ह्या योजनेमध्ये ज्याच्या नावाने तुम्ही शेतकरी असाल आणि ज्याच्या नावाने शेती नाही असं कोणीही लाभार्थी या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात.
ओके. नक्की सर, ह्या योजनेचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा जेणेकरून तेही आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, त्यात शंका नाही.
आम्ही शेतकऱ्यांना हेच आवाहन करू की ही खूप महत्वाकांक्षी योजना आहे. याच्यामध्ये सर्व तरुणांना, महिलांना, शेतकऱ्यांना जर का आपण वैयक्तिक शेतकरी उत्पादक कंपनी तयार केली तर शेतकरी उत्पादक कंपन्यांना जवळपास दहा कोटी रुपयापर्यंत या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त तीन कोटी सबसिडी आपण या योजनेत घेऊ शकतो. म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्यांना सुद्धा खूप चांगली संधी याच्यात निर्माण झालेली आहे.
ओके सर, आपण दिलेली माहिती नक्कीच आमच्या व्ह्युअर्सना खूप उपयोगी पडणार. धन्यवाद सर.
धन्यवाद.
उज्ज्वलाताई, या मुलाखतीला पुढे नेण्याआधी आपला परिचय आपल्या आमच्या व्ह्युअर्सला करून द्या.
नमस्कार सर, माझं नाव उज्ज्वला दत्तात्रय पाटील आहे. खेडगाव नंदीचे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव इथून आलेली आहे.
ताई, आपण कृषी विभागाच्या योजनेअंतर्गत नेमका कोणता व्यवसाय सुरू केला आहे?
कृषी योजनेअंतर्गत सर आम्ही पापड उद्योग सुरू केलेला आहे. चटणी, मसाला, कांडप, शेवाळ्या, उडदाचे पापड असा उद्योग सुरू केलेला आहे.
तुम्हाला या उद्योगाची कल्पना नेमकी कशी सुचली?
या उद्योगाची कल्पना सर आम्ही बघता बघता बातमी बघितली आणि ती आम्ही कृषी विभागामध्ये गेलो विचारायला. तिथे सचिन भैरव म्हणून सर होते, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि समाधान सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये घेतला आणि मग तिथून आमची सगळं कागदपत्र, डॉक्युमेंट्स सगळं तिथून सुरुवात केली. मग पहिले सरांना आम्ही विचारलं, हे उद्योग म्हणजे कसं करायचं, काय करायचं, बरं मग उद्योग कोणता टाकायचा आपण, आम्ही ग्रामीण भागातले, आम्हाला एवढं म्हणजे नॉलेज नाही त्या गोष्टीचं, तर कुठला उद्योग करायचा असं. तर सरांनी आम्हाला सुचवलं की तुम्हाला मग कुठलाही असं जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं सगळे उद्योगांचे नावं सांगितले आणि आम्हाला पापड उद्योग योग्य वाटला, मग आम्ही तो सिलेक्शन केला.
हा पापड उद्योग तुम्ही व्यवसाय म्हणून निवडला, पण हा उद्योग सुरू करत असताना नेमका तुम्हाला काही अडचणी आल्या असतील तर नेमकं काय काय अडचणी तुम्हाला या उद्योग सुरू कर सुरू करण्याआधी आल्या?
अडचणी तर भरपूर आल्या सर. पहिली अडचण म्हणजे की कागदपत्र व्यवस्थित सगळे रेडी पाहिजे. त्याच्यानंतर उद्योग आधार, फ्रूट लायसन ते आपल्याला माहित नव्हतं, ते आम्ही सरांना विचारलं ते कसं करायचं, ते सरांनी आम्हाला त्याच्यावर मार्गदर्शन केलं आणि मग ते आम्ही सगळं कागदपत्र रेडी करून सरांकडे दिलं. त्याच्यानंतर बँक लोन देत नव्हती की तुमचं गाव आमच्याकडे नाहीये आणि शिवाय तुम्हाला आमच्या बँकेतून लोन मिळू शकत नाही. मग परत तिथून नर्वस होऊन घरी आलो, घरांनी घरी येऊन मग सरांशी कॉन्टॅक्ट केला की सरांनी मग ते बँकेमध्ये रिक्वेस्ट केली की तुम्ही त्यांना का देत नाही बुवा असं. मग ते बँकेच्या मॅनेजरांशी सर बोलले आणि मग ते नंतर त्यांनी हो म्हटलं आणि मग ते भरपूर संकट आले त्यांना तोंड देत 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 मग ते बँकेपर्यंत पोहोचलं आणि मग ते तिथे त्यांनी फाईल घेतली आणि तेव्हा ते कर्ज मंजूर.
बरोबर. प्रकल्प पाच.
हो,
नेमकं कोणत्या बँकेतून तुम्ही हे प्रकरण मंजूर करून घेतलं?
एस बी I बँकेतून घेतलं.
एस बी I बँकेतून. ओके. ताई, हा उद्योग सुरू केल्यानंतर आपल्या जीवनात नेमका कसा बदल झाला? एकंदरीत उत्पन्नाचा सोर्स तर निर्माण झाला, पण सामाजिक दृष्ट्या वगैरे कसा तुम्हाला बदल तुमच्या जीवनात जाणवतोय या संदर्भात?
असं सर की जोपर्यंत आपली स्वतःची ओळख होत नाही तोपर्यंत समाजामध्ये पण कुठल्याही गोष्टीचं नॉलेज आपल्याला म्हणजे लोक व्हॅल्यू देत नाही. आणि आपलं उद्योग सुरू केल्यामुळे घरच्या लोकांना पण थोडस काम म्हणजे असं सगळ्या कुटुंबालाच काम मिळालं आणि त्याच्यामध्ये घरचा सपोर्ट असल्यामुळे सगळेच सगळ्यांनीच मला हातभार लावू लागला आणि सगळ्यांनी मला हिंमत पण दिली. कधी कधी मी त्यांना दिली, कधी त्यांनी मला दिली आणि सगळ्यांच्या सहकार्यानेच आम्ही सगळं कुटुंब तिथे कामाला असतो. चार पाच मी सगळे चार पाच असतात मुलं, घरचा परिवार, आम्ही दोघी नवरा बायको, सगळं परिवार आम्ही तिथे कामाला असतो.
हे पूर्ण परिवार या उद्योगात तुम्ही मिळून मिसळून काम करतायत.
हो हो.
याच्या व्यतिरिक्त साईडला काही असं उद्योग आहेत का किंवा तुमच्या परिवाराचा उदरनिर्वाहाचा इतर साधन वगैरे उद्योगाव्यतिरिक्त?
उद्योग व्यतिरिक्त सर शेतीच होती, दुसरं काहीच नव्हतं. आणि आमचं कुटुंब, स्वतः मी सुद्धा शेतात जायची आणि कुटुंबातले आमचे सगळे, आमचे मिस्टर सुद्धा शेतीच करतात, ते पण शेतीतच काम करायचे आणि शेतीवर उदरनिर्वाह होत नव्हता. मग त्याच्यासाठी आम्ही साईड बिझनेस म्हणजे मग हेच आम्हाला थोडंसं बरं वाटलं म्हणून आम्ही तो पापड उद्योग टाकला.
साधारण किती काळ झाला तुम्ही हा उद्योग सुरू करून?
एक वर्ष झालंय.
एक वर्ष साधारण झालं.
हो.
सध्या तुम्ही जो उद्योग सुरू केला आहे तर याचं जे प्रोडक्शन तुम्ही जे पापड निर्मिती वगैरे त्याचं मार्केटिंग तुम्ही नेमकं कसं कशा प्रकारे करतात?
मार्केटिंग आपण पापड बनवून डायरेक्ट रेडीमेड सेल पॅक करून आणि दुकानांवर ज्याला असं आपण नंबर कॉन्टॅक्ट दिलेला आहे, कॉन्टॅक्ट छापलेले आहेत, तर त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करून जर त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्हाला माल इतका इतका पाहिजे, तर आपण त्यांना डिलिव्हरी करून देतो.
साधारण वर्षभरात एकूण किती मालाचं उत्पादन म्हणजे उत्पादन तुम्ही घेतात ते?
आम्हाला कोरडी जरी डाळ म्हटली तरी आम्हाला दहा क्विंटल डाळ एका वर्षाला लागते आणि दहा क्विंटल डाळ आणि एक क्विंटल आम्हाला मसाला लागतो एका वर्षाचा.
ताई, गेल्या वर्षभरापासून आपण पापड उद्योग सुरू करतात, पण या उद्योगाला पुढे नेण्यासाठी किंवा याला उद्योग विस्तारासाठी आपलं काही प्लॅनिंग आहे का येणाऱ्या काळात?
परत आणखी नवीन क म्हणजे आपल्या परिसरामध्ये पाचोऱ्याशिवाय आणि दुसऱ्या इतर परिसरामध्ये नाहीच आहे, पाचोऱ्याशिवाय मशिनरीज नाही आहेत, तर मग आपल्या आजूबाजूच्या खेड्यांना महिलांना पाचोरा जाणं योग्य होत नव्हतं आणि एक एक दिवस दोन दोन दिवस तिथे त्यांचे नंबर लागत नव्हते. तर आपला उद्योग टाकल्यामुळे त्यांना ते थोडंसं बरं वाटलं आणि आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला त्यांचा. आणि आता पुढे चालून म्हणजे थोडासा धंदा वाढणार आहे, परत कस्टमर वाढणार आहे, मग त्याच्या हिशोबाने आम्हाला परत आणखी दोन तीन मशिनरी वाढवायची आहे.
पापडाशीच संबंधित उद्योग वाढवणार आहे की त्याला जोडून दुसरा पापडाशी निगडीत इतर व्यवसाय तुम्ही करणार आहात?
इतर चटणी मसाला कांडप आम्ही मसाला बनवून पण प्रोडक्ट देतो ना, तर त्याला जास्त मागणी आहे, पापडला पण तशीच मागणी आहे, पण मग पापड आपल्याकडनं एका मशिनरीवर कव्हर होऊन जातात, तर आपल्याला फक्त आता कांडप मशीन आणि ते वाढवायचं.
ओके. उज्ज्वलाताई, आपण तरुण भारत लाईव्ह मध्ये आपल्या यशस्वी वाटचालीबद्दल माहिती दिली त्याबद्दल आपले मनस्वी आभार.
धन्यवाद.
तर या होत्या ग्रामीण भागातील यशस्वी उद्योजिका उज्ज्वलाताई पाटील. जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी साध्य केलेले हे यश नक्कीच इतर महिलांना प्रेरणादायी ठरेल यात शंकाच नाही.
धन्यवाद.